नक्षलवाद्यांच्या इतिहासात एक ऐतिहासिक पान लिहिलं गेलं आहे. देशभरातील सुरक्षा यंत्रणांसाठी एक मोठी कामगिरी आणि नक्षल चळवळीसाठी जबर धक्का आहे. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी संघटनेचे सर्वोच्च बौद्धिक आणि दुसऱ्या क्रमांकाचे महत्त्वाचे नेता मल्लोजुला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू यांनी तब्बल 60 साथीदारांसह गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. या घटनेने गडचिरोलीच्या जंगलात नक्षलवाद्यांविरुद्धच्या लढ्याला नवं वळण मिळालं आहे.
मिळालेल्या माहितीनुसार नक्षलवादी संघटनेच्या प्रभावशाली रणनीतिकार आणि विचारवंत नेता मल्लोजुल्ला वेणुगोपाल उर्फ भूपती उर्फ सोनू, ज्याच्यावर तब्बल 10 कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले होते, त्याने गडचिरोली पोलिसांसमोर आत्मसमर्पण केले. भूपती हा नक्षल संघटनेतील सर्वात जुन्या आणि उच्चपदस्थ नेत्यांपैकी एक असून त्याने 1980च्या दशकात गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातून आपला नक्षल प्रवास सुरू केला होता. तो प्रसिद्ध नक्षल नेता मल्लोजुल्ला कोटेश्वर राव उर्फ किशनजी यांचा लहान मुलगा आहे. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे की भूपती आणि त्याचे साथीदार 16 ऑक्टोबर रोजी राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत एका विशेष समारंभात अधिकृतरित्या शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण करतील. आत्मसमर्पण करणाऱ्यांमध्ये नक्षल संघटनेच्या विविध विभागातील नक्षल सदस्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे भूपतीची पत्नी तारका हिने गेल्या वर्षी पोलिसांसमोर आत्मसमर्पण करून मुख्य प्रवाहात येण्याचा निर्णय घेतला होता. गडचिरोली पोलिसांच्या दीर्घ आणि नियोजनबद्ध कारवाईला ही मोठी यशस्वी मानली जात आहे. राज्य सरकारच्या आत्मसमर्पण आणि पुनर्वसन योजनेनुसार आत्मसमर्पण करणाऱ्या सर्व नक्षलवाद्यांना सुरक्षा आणि आर्थिक मदतीची हमी देण्यात आली आहे. हा आत्मसमर्पण सोहळा केवळ गडचिरोलीसाठी नव्हे तर संपूर्ण देशासाठी नक्षलवादी विरुद्धच्या संघर्षात हे एक निर्णायक पाऊल ठरत आहे.
त्या युवांच्या डोक्यामध्ये व्यवस्थेच्या विरुद्ध संभ्रम निर्माण करण्यात आला. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये आपल्याला न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे या संविधानाने तयार केलेली व्यवस्था ही उलथून टाकली पाहिजे आणि जंगलातनं राज्य चालवून एक नवीन व्यवस्था आपण उभी करू, अशा प्रकारचं स्वप्न हे त्यावेळी दाखवण्यात आलं. आणि त्यावेळेचे जे अनेक तरुण होते, हे तरुण या स्वप्नाला भुलले. त्यांना असं वाटलं की एक नवीन व्यवस्था सुरू होते आहे, ज्या व्यवस्थेतनं समता येईल. त्यांना याची कल्पना नव्हती की समता जर येऊ शकते तर ती केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातूनच येऊ शकते, याची कल्पना त्यांना नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक आमचे तरुण आणि विशेषतः आमच्या आदिवासी समाजातले अनेक युवक आणि युवती हे या माओवादी चळवळीच्या नादी लागले. हातामध्ये बंदुका आल्या, मोठी स्वप्न होती, पण हळूहळू सगळ्या स्वप्नांचा खरा चेहरा हा समोर यायला लागला. आज खरं म्हणजे आपण सोनू उर्फ भूपती यांचं आत्मसमर्पण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आत्मसमर्पण याकरता महत्त्वाचं आहे की ते पॉलिट ब्युरो सेंट्रल कमिटीचे मेंबर तर आहेतच, पण 40 वर्षापूर्वी ज्यावेळी या ठिकाणी अहेरी असेल किंवा या ठिकाणी सिरोंचा असेल, या सगळ्या भागामध्ये नवीन दलम सुरू झाले, त्यावेळी त्या दलमची सुरुवात करणारे, त्याला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिस्टिक देणारे अशा प्रकारचे हे भूपती होते आणि त्यांचे बंधू हे देखील त्याच्यामध्ये होते. आणि मग हळूहळू मगाशी ज्याचा उल्लेख झाला, पेरिमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल, टिपागड दलम असेल, असा हा विस्तार होत गेला आणि एक फार मोठी सेना त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू झाली. आणि तेलंगणाचा, आताच्या तेलंगणाचा भाग, हा आपला महाराष्ट्राचा गडचिरोलीचा भाग, बाजूचा छत्तीसगडचा भाग, या सगळ्या भागामध्ये एक प्रकारे या संपूर्ण माओवादी मोहिमेचे म्होरक्या म्हणून भूपतीने जबाबदारी स्वीकारली आणि एक प्रचंड मोठा लढा उभा केला. आणि म्हणूनच ज्यावेळी गेल्या 10 वर्षामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून एक ट्विन स्ट्रॅटेजी तयार झाली आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये एकीकडे प्रशासन आणि विकास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचला पाहिजे आणि दुसरीकडे जे लोक शस्त्र घेऊन हिंसाचार करतायत त्यांच्यासमोर दोनच विकल्प राहिले पाहिजे. एक तर त्यांनी शस्त्र सोडून मुख्य व्यवस्थेत यायचं, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरं जायचं. अशा प्रकारची स्ट्रॅटेजी अत्यंत मोठ्या प्रमाणात देशामध्ये मोदीजींनी सुरू केली.
नक्षलवाद्यांच्या या मोठ्या आत्मसमर्पणानंतर गडचिरोली जिल्हा पोलिसांची आणि सुरक्षा यंत्रणांची प्रतिष्ठा अधिकच वाढली आहे. दशकानुदशके चाललेल्या या नक्षलवाद्यांच्या दहशतीचा काळ आता संपाच्या दिशेने असल्याचे स्पष्ट या घटनेवरून दिसत आहे. राज्य आणि केंद्र सरकारच्या पुनर्वसन धोरणामुळे अनेकांनी मुख्य प्रवाहात परतण्याचा मार्ग स्वीकारला आहे. भूपती आणि त्यांच्या 60 साथीदारांच्या आत्मसमर्पणामुळे नक्षल संघटनेच्या कणा तुटल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे.